हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत की ब्लाऊजची परफेक्ट फिटिंग कशी करायची. बऱ्याच मैत्रिणींची कंप्लेंट असते की फिटिंग सरळ येत नाही, फिटिंगची टीप सरळ येत नाही, चेस्टमध्ये टाईट होतो, कमरेमध्ये लूज पडतो. तर असं होऊ नये, त्यामुळे परफेक्ट ब्लाऊजचं फिटिंग कसं करावं यासाठी मी तुम्हाला काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर आवडलाच तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता इथे फिटिंग करताना सगळ्यात आधी ब्लाऊजच्या सुईच्या बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. खालच्या बाजूकडून शिलाई मारायला सुरुवात करायची आहे. कुठेच कट छाट काही करायचं नाही, जसं ब्लाऊजचं माप आहे तसं डायरेक्ट सरळवरती शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना ब्लाऊजचं बॅक आर्महोल आणि फ्रंट आर्महोल बरोबर एकमेकांवरती येतील असं जुळवून घ्यायचं आहे आणि मग शिलाई मारायची आहे. आर्महोल जर बॅक साईडचा आणि फ्रंट साईडचं एकमेकावरती जुळवून मग शिलाई आली तर ब्लाऊजच्या फिटिंगमध्ये कधीच कधीच घोळ येत नाही. पण जर आर्महोल खाली वरती जर आलं तर ब्लाऊजचं फिटिंग चुकतं, ब्लाऊजचं फिनिशिंग चुकतं आणि ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही. त्यामुळे ब्लाऊजचं फिटिंग करताना आर्महोल मस्ट आहे की आर्महोल चेक करायचं की खाली वरती होत नाही आणि त्यानुसार ॲडजस्टमेंट करून घ्यायचे आहे. आता फोर टक्स ब्लाऊज असेल तर आपण टक्समध्ये कमी करू शकतो, जास्त असेल तर, आणि जर जास्त असेल तर कमी करू शकतो, कमी असेल तर आपण टक्स थोडासा कमी करून घेऊ शकतो. आता एका साईडने मी शिलाई मारलेली आहे, दुसऱ्या साईडने पण सेम तसंच स्लीव्ज आहेत ते मी जुळवून घेत आहे व्यवस्थित. आणि मग आता या साईडला मी तुम्हाला वरच्या बाजूने शिलाईची फिटिंग दाखवणार आहे. पाहू शकता इथे मी जे आर्महोल आहे ते व्यवस्थित एकमेकांवर ठेवून जुळवून घेतलेले आहे आणि मग शिलाई मारलेली आहे. हे पहा, आता ही सरळ अशी शिलाई व्यवस्थित खाली यायची आहे. आणि बऱ्याच वेळा काय होतं की सरळ शिलाईच्या नादामध्ये आपण चेस्ट साईज आहे ती बाहेर घेतो, पण असं करायचं नाही. जेवढं चेस्ट आहे एकदम तंतोतंत येईल असं ठेवायचं आहे आणि मग शिलाई मारायची. चेस्टचं कापड जर बाहेर आलं बॅक साईडपेक्षा आणि जर शिलाई मारली तर चेस्टमध्ये ब्लाऊज टाईट होणार. त्यामुळे काय करायचं आहे की चेस्टमध्ये कुठंही कापड कट करायचं नाही. खाली आपण इथे फोर टक्स आहे त्यामुळे टक्ससाठी कापड एक्स्ट्राचं वापरलं होतं म्हणून मी ते जास्तीचं कट केलेलं आहे. आता ब्लाऊज असा उलटून घ्यायचा आहे, दोन्ही बाजूचा ब्लाऊज उलटून घ्यायचा आहे आणि मग त्यावरती एकदम किनाऱ्यावरती दापटीप मारून घ्यायची आहे. आता ही पद्धत का वापरायची तर बऱ्याच माझ्या नवीन मैत्रिणींकडं ओव्हरलॉकची मशीन नसणार आणि जर आपण असं इन आउट करून जर ब्लाऊजला शिलाई नाही मारली तर बऱ्याच वेळा काय होतं की ब्लाऊजचे धागे निघतात आणि ब्लाऊज लवकर खराब होतो. तर ब्लाऊजचे धागे निघू नाही, ब्लाऊज लवकर खराब होऊ नाही आणि ब्लाऊजची फिनिशिंगही छान दिसावी यासाठी ही इन आउटची पद्धत वापरायची. त्यामुळे अगोदर सुईच्या बाजूने एक शिलाई मारून घ्यायची आणि मग ब्लाऊज उलटा करून अशा पद्धतीने आतल्या बाजूनेही एक दापटीप मारून घ्यायची आहे.
आता इकडच्या बाजूने मी दापटीप मारलेली आहे, दुसऱ्या बाजूनही सेम त्याच पद्धतीने दापटीप मारून घेणार आहे. आता हे ब्लाऊज आहे लॉंग स्लीव्हजचं, त्यामुळे थोडंसं दाखवायलाही प्रॉब्लेम होत आहे, पण तुम्ही इथे व्यवस्थित पाहू शकता. आणि इथे एकदम मी कडेवरतीच शिलाई मारून घेतलेली आहे. व्यवस्थित हाताने फिनिशिंग द्यायचं आहे, कापड कुठंही दाबणार नाही किंवा अडकणार नाही अशा पद्धतीने एकदम किनाऱ्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. आता ही शिलाई मारून झाल्याच्या नंतर आपण पाहणार आहोत फिटिंगचं माप. आता फिटिंगचं माप जर तुमच्याकडे मेजरमेंट घेतलेलं असेल लिहून तर तसं घेऊ शकता, अंगावरती माप घेतलं असेल तर, आणि जर नसेल तर ब्लाऊज असेल तर ब्लाऊजनुसारही माप घेऊ शकता. आता माझ्याकडे इथे बा मापाचा ब्लाऊज आहे, त्यानुसार मी माप घेणार आहे. तर आता ही स्लीव्ज आहे, तर स्लीव्जला स्लीव्ज व्यवस्थित लावून बघायची आहे. स्लीव्ज लावताना खेचायची नाही, खेचलं तर कमी जास्त दिसतं, म्हणून स्लीव्जवरती व्यवस्थित स्लीव्ज ठेवून पाहायचे आहे. आणि ही जी मापाची स्लीव्ज आहे त्याच्या आतल्या शिलाईवरती आपण मार्किंग करून घ्यायचं आहे. आता स्लीव्जचं मार्क पुढचं दंडघेराचं मार्किंग झाल्यानंतर आपण घेणार आहोत जे आर्महोल आहे त्याचं माप. आर्महोलचंही शिलाईवरती शिलाईची मार्किंग करून घ्यायची, आतल्या शिलाईचं मार्किंग आणि स्लीव्जचं पण जी आता लॉंग स्लीव्ज आहे त्यामुळे आतल्या साईडचंही मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आता दंडघेरापासून आपण आर्महोलपर्यंत स्लीव्जचं माप घेतलेलं आहे. आर्महोलपर्यंत माप घेतलं म्हणजेच टोटली चेस्टपर्यंत माप. आता हीच लाईन सरळ खाली घेणार आहे, कारण कमरेमध्ये तर माप कमीच असतं, त्यामुळे आता ही लाईन मी अशी सरळ खाली घेणार आहे आणि नंतर आपण कमरेचं मेजरमेंट पाहूया, किंवा तुम्ही आताही कमरेचं मेजरमेंट पाहून डायरेक्ट त्यावरती शिलाई घेऊ शकता. आता एका साईडने माप घेऊन झाल्यानंतर मी दुसऱ्या बाजूनही घेत आहे. आता ही स्लीव्ज आता ह्या शिवलेल्या स्लीव्जला लावूनही तुम्ही पाहू शकता किंवा मग मापाचा जो ब्लाऊज आहे त्यानुसारही करू शकता. बऱ्याच वेळा काय होतं की कधी कधी दोन्ही हाताच्या मापामध्येही डिफरंट असतो, तर मग अशा वेळेस काय करायचं की दुसऱ्या मापाची जी स्लीव्ज आहे ती व्यवस्थित लावून पाहायची, मार्किंग करायचं आहे आणि मग मार्किंग केल्यानंतर मग त्यावरती शिलाई मारायची आहे. व्यवस्थित स्लीव्जला स्लीव्ज लावायचे आहे, दंडघेराचं मार्किंग करायचं आहे, त्यानंतर आर्महोलचं मार्किंग करायचं आहे आणि त्यानंतर घ्यायचं आहे कमरेचं माप. आता मी इथे फक्त दंडघेर आणि आर्महोलचं माप घेतलेलं आहे आणि आता ही शिलाई मी खालपर्यंत घेणार आहे. आता तुम्ही अशा वरच्या बाजूनेही शिलाई मारू शकता किंवा खालच्या बाजूनेही मारू शकता. आता मी ही आर्महोलपर्यंत मारते वरच्या बाजूने, त्यानंतर बॅक साईड म्हणजे खालच्या बाजूने मी शिलाई मारणार आहे. तर असं का, तर हे तुम्हाला समजावं म्हणून. बऱ्याच वेळा मैत्रिणीची अशी कमेंट असते की तुम्ही फक्त वरच्या बाजूनेच फिटिंगचं शिलाई दाखवता, कमरेच्या बाजूकडून का नाही?
आता खालच्या बाजूनेही मी डायरेक्ट ही शिलाई दंडघेरापर्यंत घेणार आहे.
तर असं काही नाही आहे, तुम्ही खालच्या बाजूने करा किंवा वरच्या बाजूने करा, पण योग्य फिटिंग होणं गरजेचं.
आता फिटिंगची शिलाई झालेली आहे. आता आपण चेस्ट एकदम मोजून घेऊया. पाहू शकता एकदम परफेक्ट आर्महोलचं माप जर परफेक्ट घेतलं तर चेस्टचं माप चेक करण्याची गरज नाही, पण तरीसुद्धा आपण एकदा चेक करायचं आहे. आता खालच्या बाजूने आपण मेजरमेंट घेतलं नव्हतं, सरळ शिलाई खाली घेतली होती, पण चेस्टपेक्षा कंबर थोडी कमी असते म्हणून इथे थोडीशी थोडी शिलाई मारण्याची गरज आहे. तर मी आता दोन्ही बाजूने योगपट्टी आहे तर ते योगपट्टीलाही मार्किंग करून घ्यायचं आहे. तीही फिटिंग खूप महत्त्वाची असते. चेस्ट एकदा चेक करून घ्यायचं आहे, चेस्ट बरोबर आलेले आहे पाहू शकता इथे. आता जे योगपट्टी आहे तिथेही माप घ्यायचं आहे आणि पाहायचं आहे. आता योगपट्टीला इथे थोडंसं लूज आहे, पाहू शकता इथे क्वार्टर इंच लूज आहे आणि कमरेलाही क्वार्टर इंच लूज असणारच, कारण योगपट्टी जर लूज असेल तर कंबर लूज असणारच.
हे आम्हाला राखण होती बघायला, यांना काहीच भेटत ही आम्हाला राखण होती बरं का अधिकार.
पाहू शकता इथे कमरेचं पण लूज आहे.
आम्ही गोब्या खात असलो का हे येऊन अशी माकडा करतात.
तात्पर्य काय, फिटिंग करताना बऱ्याच माझ्या मैत्रिणी काय करतात की वरून सुरुवात केली की खालपर्यंत शिलाई मारायची, मग ब्लाऊज लूज होतो, फिटिंग होतो आणि परत असं म्हणतात की मग सरळ शिलाईची फिटिंग येत नाही. पण फिटिंग करताना सगळ्यात आधी दंडघेर, दंडघेरानंतर आर्महोल, आर्महोलनंतर योगपट्टी आणि मग कंबर अशी मेजरमेंट घेऊन मगच शिलाई मारायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही योग्य मेजरमेंट घेऊन शिलाई मारली तर कस्टमरलाही ब्लाऊज छान बसतो आणि फिटिंगही सरळ येते. आता इथे मी खालीपर्यंत शिलाई मारून घेतलेली आहे. आता दुसऱ्या बाजूनही मी सेम तशीच शिलाई मारून घेत पाहू शकता. आता दुसऱ्या बाजूनही सरळ खालीपर्यंत मी शिलाई मारलेली आहे. आता इथे आपण ब्लाऊज व्यवस्थित ब्लाऊजला लावून पाहूया की फिटिंग व्यवस्थित झाली आहे की नाही. तर आता फिटिंगचं मेजरमेंट घेताना खाली कमरेच्या बाजूने व्यवस्थित पाहायचं आहे, ब्लाऊजचं फिटिंग झालेलं आहे. त्यानंतर आपण मारणार आहोत स्लाईड सॉरी साईड शिलाई. साईड शिलाई तुम्ही चार किंवा पाच मारू शकता. या शिलाई मारल्यामुळे ब्लाऊज जर लूज झाला किंवा टाईट झाला तर मग आपण कमी जास्त करू शकतो. त्यासाठी हे एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन ठेवायचं असतं, दीड इंच किंवा सव्वा इंच तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग ठेवू शकता. कुणी सव्वा इंच ठेवतं तर कुणी दीड इंच. मी इथे टोटल दीड इंच शिलाई मार्जिन सोडते. तर काय होतं की सपोज ब्लाऊज टाईट झाला तर आपण उसवू शकतो, वाढवू शकतो मेजरमेंट, पण जर घेतानाच जर माप आपण कमी घेतलं आणि ब्लाऊज जर टाईट झाला तर अशा वेळेस पूर्ण ब्लाऊजही खराब होतो, कस्टमरही नाराज होतो. तर असं होऊ नये म्हणून नेहमी दीड इंचाचं शिलाई मार्जिन ठेवत जायचं. आणि अंगावर जर माप घेतलं असेल तर कटिंग करताना अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. म्हणजेच जर चौतीस इंच चेस्ट असेल तर मेजरमेंट कटिंग करताना मात्र चौतीस न घेता दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंच म्हणजे छत्तीस इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आणि मग कटिंग करायचं आहे. आपण फिटिंग करताना कमी जास्त शिलाई मारून ॲडजस्ट करू शकतो, पण जर ब्लाऊज टाईट झाला तर मग आपण काहीच करू शकत नाही. त्यामुळे अंगावर माप घेतलं असेल तर चौतीसचं कटिंग करताना छत्तीस घ्यायचं आणि जर ब्लाऊजवरती माप घेतलेलं असेल तर मग काहीच प्रॉब्लेम येत नाही. ब्लाऊजवरती तुम्ही जेवढं माप आहे तेवढं तुम्ही ठेवू शकता. चौतीसचं असेल तर चौतीसचं ठेवू शकता आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडू शकता. याने ब्लाऊजची फिटिंग कधीही चुकणार नाही, कधीही ब्लाऊज टाईट होणार नाही आणि कस्टमरही खुश होणार. अशा पद्धतीने तुम्हाला फिटिंगची पद्धत जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर जरूर करा. आणि नवीन असताल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि अशा पद्धतीचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पाहू शकता सुंदर असं ब्लाऊजचं फिटिंग झालेलं आहे. लाँग स्लीव्ज ब्लाऊज आहे तरीसुद्धा खूप छान सुंदर सरळ फिटिंग झालेलं आहे. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.